Hello hello.
बैल शांत वाटतोय ना. पिवळ्या कलरचा शांत वाटतोय ना बैल.
लय शांत आहे.
हा?
लय शांत.
बैल बघशील ना त्याचा बैलाला.
मैदानात उपस्थित असलेल्या बऱ्याचशा स्पर्धकांची नोंदणी अजून बाकी आहे. कृपया नोंदणी करून मंडळाला लवकरात लवकर सहकार्य करावे. स्पर्धा चालू करायला विलंब होत आहे. कृपया आलेल्या स्पर्धकांना विनंती आहे की आपली नोंदणी करून घ्या.
Hello
Hello hello
hello hello.
स्पर्धा अतिशय शिस्तप्रिय स्पर्धा म्हणून नावारूपाला आलेली स्पर्धा आहे. या स्पर्धेला डाग लागेल असं कोणतंही कृत्य आलेल्या प्रेक्षक वर्गाकडून होणार नाही याची काळजी घ्यावी ही मंडळाकडून आपल्याला नम्र विनंती करण्यात येत आहे.
Hello
आलेल्या सर्व स्पर्धकांना विनंती आहे की आपण आपली नाव नोंदणी त्वरित करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला स्पर्धा लवकरात लवकर चालू करता येईल. आता वेळ बराच झालेला आहे, 2, 2:15च्या आसपास आपल्याला स्पर्धा चालू करायची आहे. कृपया आलेल्या सर्व स्पर्धकांनी आपली नाव नोंदणी करून घ्यावी.
हॅलो. आतापर्यंत जवळजवळ गावठी गटामध्ये 35. हॅलो. या स्पर्धेसाठी उपस्थित सर्व गाडी मालकांचं, गाडी चालकांचं श्री गांगेश्वर मित्रमंडळ कुरचुंब यांच्या.
गांगेश्वर मित्रमंडळ कुरचुंब आयोजित केलेला भव्य दिव्य कोकणच्या तांबड्या मातीतला शेतकऱ्याचा खेळ चालू होतोय. हो, सगळ्या शेतकऱ्यांना सूचना आहे, जर डिजिटल घड्याळ चुकून बंद पडलं तर दुसऱ्या घड्याळ बाजूला लावलेलं आहे दोन टाइमकीपर आहेत, त्यामुळे दुसऱ्या घड्याळाचं टायमिंग जर मेन घड्याळ बंद पडलं तर ते ग्राह्य धरलं जाणार आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अवधूत दादा रामाने या ठिकाणी या जोडीचा ड्रायव्हर आहे, बघूया काय करतो. पहिली जोडी या ठिकाणी पळते. महादेव प्रसन्न इरवंडेकरांचा सुंदर आणि सर्जा पळतोय. अवधूत रामाने सारखा एक नामांकित लांजा तालुक्यातला ड्रायव्हर आहे. पहिली जोडी अजून परतानावर जाते, बराच वेळ लागतोय, जवळजवळ 21-22 सेकंद जोडी बाद.
हॅलो, स्टेजच्या समोर जे प्रेक्षक आहेत त्यांनी कृपया साईडला उभं राहायचं. स्टेजच्या समोर गर्दी करू नका.
चला 2 नंबर जोडी प्रवीण माने कुंभारखणी जोडी या पुढे. एक वयोवृद्ध बैल आहे, गावठी गटातला बैल आहे. चेहरा थोडासा बघितला तर चण्यासारखा वाटतो. बघूया काय करतो. त्याचं पण नाव चण्याचं आहे. चण्या आणि सोन्या घाटोळेकरांचा साज आला पळायला. एक चण्या जाऊ दे जोरात. बंटी दादा शिंदे मानांकित ड्रायव्हर आहे, जबरदस्त आपलं वासरू पळतोय. जाऊ दे जोरात, बांधण बांधण जातो, वेळ वाढणार आहे. अतिशय सुंदर रणनीती या ड्रायव्हर आखलेली आहे. दे फिरव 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 फिरव. वा वा वा, काय जबरदस्त वेग लागले बाबा. अतिशय जबरदस्त बाहेरचा बैल का पळतो. वा वा, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. अतिशय सुंदर. ती 27 जूनच्या पहिल्या मैदानाची मानकरी जोडी येते मैदानात. प्रवीण माने कुंभारखणीकरांचा बाळा आणि चंदर. चला जोडी या पुढे. जोडी आली बघा मैदानात. एक जबरदस्त वेगाची जोडी आहे, ज्या जोडीनं 2024 साल पटकावलं. चला ठीक आहे. जाऊ दे जोरात जाऊ दे. सिद्धू गोपाळ एक जबरदस्त असा वेगाचा ड्रायव्हर आहे. 5 लाख रुपयाचा मानकरी ठरलेला गेल्या वर्षीचा हा ड्रायव्हर आहे. कुंभारखणीवाल्यांचा साथ. जोडी भात दुर्दैव, शेवटचा झेंडा घेऊन आली बैल. चला 3 नंबरची जोडी सांग जमीन प्रसन्न घाटवले जोडी पुढे या. गावातली जोडी येते गोळायला, गुरु आणि काजा. ड्रायव्हर कोण आहे? हा हा हा, जबरदस्त. अरे अरे सगळे झेंडे पाडतेस का काय? तो म्हणतो मीच उभं केले, मीच पाडणार, आमचा मैदान आहे. जोडी बाद. बैल जबरदस्त वेगाची होती पण ड्रायव्हरला जजमेंट जमली नाही. अतिशय सुंदर बैलांना वेग आहे, बैलांना वेग चांगला आहे पण ड्रायव्हरला जजमेंट नाही. नौका ड्रायव्हर आहे.
झेंडे उभे करून घ्या.
कार्यकर्ते झेंडे उभे करा. सर्जा आणि सोन्या आला. बाबूदादा गोपाळ जोडीचा ड्रायव्हर, नामांकित ड्रायव्हर आहे, नामांकित जोडी आहे. सुट्टी करायला रामू हुमे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. सोन्या आणि सुंदरची जोडी पळते या ठिकाणी. बघूया काय करते ते. बाबू गोपाळ एक जबरदस्त असा वेगाचा अनुभवी ड्रायव्हर आहे. बैल झेंड्याकडे कशाला जातात? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. वेळ वाढतोय, वेळ वाढतोय, पण जोडी बाद नाही व्हायला पाहिजे. अतिशय चांगला प्रयत्न बाबूदादा गोपाळ करतोय. हे आता भुंगा बैलाला आत येऊ दे जोरात. वाढव वाढव.
गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सुंदर असं या ठिकाणी साज पडतोय बघा. सर्जा आणि सोन्या 31-36 मैदानाची एवढं आहे. पार करता करता बैलांचं आणि ड्रायव्हरांचे डोळे होत होतात. म्हणूनच मी मगाशी म्हटलं की हे मानाचं मैदान आहे, या ठिकाणी ड्रायव्हरांचा कस लागणार आहे. 15 नंबरवाला बैल तिथून तयार करा. जिथं बैल आतमध्ये येतात तिथं कोणी पुढे येऊ नका. आतमध्ये यायला बैलांना जागा द्या, बाहेर जायला पण जागा द्या. हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत कोकणच्या तांबड्या मातीतला खेळ चालू झालाय. गांगेश्वर मित्रमंडळ कुरचुमकरांनी आयोजित केलेला भव्य मैदान आहे. जोडी आली परत एकदा बंटी. लक्ष आणि सोन्याची जोडी घेऊन आला. वासरं केवढीशी आहेत बघा, पण वासरांची वळवळ काय चालले बघा. डाव्या बाजूचं वासरू जाम तापलंय, जोरात करंट आहे त्याला. बंटी दा भाई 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 भाई, उभा करा उभा करा त्याला म्हणा वाईट जरा उभा राहा नीट आणि मग काय धावायचंय तेवढा धाव. देवद्यातल्या हरमल्यांचा साज आहे लक्ष आणि सोन्या. बघूया काय करतो लक्ष आणि सोन्या. आपलं वासरू तळावर आहे, बाहेरचे गणपत जोडी बाप बाब आवरा त्यांना, आवरा इथनच बाहेर करा. ड्रायव्हर आहे देवा गुराव. आज या मैदानाचा यजमानी ड्रायव्हर म्हणायला काय हरकत नाही, कारण हा ड्रायव्हर मान्यांची जोडी पळवणार. हे पण जोडी बाबा बघा किती जणांचा गोंडा झाला. आवरा त्यांना आवरा. थोडं उभं राहून मैदान बघणे, अंगावर आलेल्याची व्यसन धरायची पण ताकद असायला हवी.
हॅलो, आम्ही मगाशीच सांगितलेलं आहे की रसिक प्रेक्षकांनी आपापली काळजी स्वतः घ्यायची आहे, मंडळ जबाबदार राहणार नाही.
उजवीकडे पळायला आला पारगावकरांचा बिंदूरचा बादशाह, मुंबईचा किंग जादू, आणि डावीकडे पळणारा बादल. जोडीचा ड्रायव्हर सिद्धू गोपाळ 5 लाखाचा गेल्या वर्षीचा मानकरी आहे. अनिकेत गोपाळ सुट्टीला आलाय, दुसरे गोपाळ दादा पण सुट्टीला आहे. बघा घरचा साज आहे, स्वतः मालक ड्रायव्हर आहे. जादू बघा ड्रायव्हर कसा बैलाच्या पुढे धावणारा हा ड्रायव्हर आहे. जबरदस्त असा अनुभव त्याच्या गाठीशी आहे. अनेक मैदानं मारलेली जोडी आहे. बादल आणि जादूची जोडी आहे. सुंदर जोडी पाहते. आला आला आला.
अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे. उजवीकडे जो जादू पळतोय तो बिनजोडचा मुंबईचा बादशाह आला. 2388, 2388. तो घोडा फक्त घड्याळवाल्यासाठी आहे, बाकी कोणी वापरायचा नाही. बिगर लगामचा घोडा आहे. जोडी आली बघा, पाडगावकरांची जोडी आली. अनिकेत गोपाळ ड्रायव्हर आहे, पांडू आणि सोन्या. जाऊ जोरात, जाऊ जोरात. या ठिकाणी प्रसाद. अरे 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 अरे, पण जोडी झेंड्यात जोडी बात. यांचा चंदर आणि मुरली आला. माईक मध्ये जरा माझ्या माईकचा आवाज जरा काहीतरी करा, सेट करा जरा, वाढवा. परत एकदा बंटी आला. चंदर आणि मुरलीची जोडी आहे. जोडी सुटली या ठिकाणी, जबरदस्त वेगात जोडी सुटली. बघूया चंदर आणि मुरलीचा सास पळतोय. ही जोडी सुद्धा बऱ्याच मैदानावर गुलाल घेणारी जोडी आहे. बंटी शिंदे जोडी पळवतोय. अतिशय सुंदर बैलाने पडतान केलं. आता वाढायला पाहिजे, आता वाढायला पाहिजे. डावीकडे पळतोय मुरली आणि उजवीकडे पळतोय चंदर. अतिशय सुंदर वेग लागला, वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. अप्रतिम अशी जोडी पळवतोय बघा बंटी शिंदे. 25 अतिशय सुंदर या ठिकाणी जोडी पळाली. सुंदर जोडी पळते. अनिकेत गोपाळ नामांकित असा ड्रायव्हर आहे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. झेंडा समोर, झेंडा समोर. सुंदर सुंदर या ठिकाणी ड्रायव्हरने आपला कसब दाखवलाय. अतिशय जबरदस्त पडतान झाला. आता वाढायला पाहिजे. वाढ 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 वाढ. या ठिकाणी जबरदस्त वेगात जोडी पळते बघा. सुंदर असा वेग लागलाय. अतिशय सुंदर जोडी पळते या ठिकाणी. अंतिम टप्प्यात बराच वेळ जातोय. 26:09, 26:09. भारत काय करतोय? कसली थाप पडले बघा बैलावर. या थापेच्या ताकदीवर बैल जातोय. सुंदर अशी बैल पळतात. गुलाल किंग विहंग जाधव जोडी पळवतोय. छोट्याचा छोटा भाऊ. बघूया या ठिकाणी काय करतोय. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर परतान झालं. आता गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढ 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 वाढ. जबरदस्त अप्रतिम जोडी पळते. अतिशय सुरेख. खरोखर वाढ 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 वाढ. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 25:66 पळवणार. बघूया देवा गिराव या कुरचुमकरांच्या मैदानात स्वतःच्या बैलांसाठी गुलाल घेणार का? सोन्या आणि पावर. डावीकडे सोन्या, उजवीकडे पावर.
अरे अरे, बैल दांड्याकडे काय गेला जोडी. जाऊ दे, तो पळून येईल परत एकदा. टायमिंग काय लागलेलं नाही. आणि त्याला फिरवून आणि तुला परत पळावं लागणार आहे. सावकासान सावकासान, टायमिंग नाही लागलं म्हणलं, परत एकदा पळायचं आहे. आवर त्याला आवर.